गाईज आता साडेतीन वाजले आणि मी चाललो एकविरेला. आणि म्हणजे आम्ही दोन वाजताच जाणार होतो. पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे आम्ही पावसामुळे थांबलो. तर आता चाललो आहे आम्ही, किती दिवस चालू जाऊ राहू जाऊ राहू. तर सकाळी होम आहे, तर बोललो काहीही झाला तरी जायचंच. सगळी लोकं झोपल्यान. आता धनिया आले गाडी घेऊन. आता काय विषय आहे काय मला माहीत नाही. फोर व्हीलर घेऊन जायचे का बाईक घेऊन जायचे. मी चाललोय खरा, फोन आला निघलो मी तसंच. जायचं होतं यावर्षी. माग त्या दिवशी पण प्लॅन केला ना, पाऊस पडला. एस पीची गाडी दिसती, एस पी गावात आले वाटतं. धन्वेश माले आलाय. जाड्या कुठे तुला म्हण, तू झोपलाच नाही का? मी ग्रुपवर मेसेज केलं, बोललो जायला तुम्हाला जायचे का नाही सांगा. मी मोबाईल चार्जिंग लावला ना झोपलो. तुझा फोन आला असा डचकलो, तुझा फोन आला, मोबाईल खिशा घातला, निघलो.
डोलं जमतो माझं.
जाळ्या कुठे आणि शर्ट बिर्ट घालून
भारी आहे शर्ट.
मग मी आयताच निघलो, बोललो बघू दे हे झालं कधी येऊन कॅन्सल करते, जाऊ दे.
म्हणून मी कपडे घातले तुम्हाला टी शर्ट घाल.
आता जायला बोलतो मी आंघोळ धुतोय. काय नारळ नारळ घरून घेतलं, तिथून घ्यायला लागतील म्हणून. आणि हे बघा, दोन गाड्या सेम आहेत.
काला कलर.
तर आता आम्ही नक्कीच कर्जतच्या दिशेने मार्गस्थ होईल. आणि रस्ता कुठेतरी टॉपचा आहे, तुम्ही पाहू शकता. खूप दिवसांनी टॉपचा रोड लागलाय. समोसा पाहूयात, ब्रँड दाखव.
असं आहे ना ब्रँड.
धनेश माळे. आता ही व्हिडिओ नंतर काही वर्षात आपली पोरा बघतील, काही पोरं बघतील.
हे हे टॉपचं घेतलं रे कवर.
कर्ज गेलाय कसं आहे
कसं आहे?
नाही घे खाऊन चल जायला. कसं खातो?
नाही धन्य केली सुरुवात. अजून एक येतोय.
चार जण आहेत.
साकव.
सहा कप,
हा बघ, सहावा आलाय.
ह्यो सहावा कप. एक दोन तीन चार पाच सहा. ह्यो वडापावल्यावर आहे ना, हे बघ आहे हे बघ.
संपला.
काही आता आम्ही पेट्रोल टाकायला आलोय, बघू शकता तुम्ही. असा असतो गाईच. फुलकर बघा,
फुलकर.
फुलकर बोलतोय आहे काय? ए गपरे
टिकीट नाही करत सोन्याला.
कुणाची? अरे त्या त्या पण पालका तिकडे बोलतोय, इकडे कॉला जात आहे.
बस.
तुमचा फुल आहे का?
फुल इकडे.
आहे नादच गेला शेट आहे ना रोहित. The cake palace JCB झाकून ठेवले बघ.
नाही किती आहे बसल दोनशे साठ. त्याला वाकून बघतोय, त्याला बोलायचं ना मग प- पन्नास कर पूर्ण. अजून बसला असता दहाचा वरच्यावर.
जास्त आहे ना.
काही जाम पाऊस आलाय. हे बघ कसं जाणे जातात बघ डायरेक्ट एका एका. हे बघ चार बांगड्यांची आवरी देऊ का मारी देऊ जावं याला. जाम पाऊस आलाय, काय सांगू ना काय राहू. धुका बघा काहीच पुढचं काहीच दिसत नाही काहीच. इकडं पण बघू शकता काहीच धुक्का, खूप दुःख आहे आणि या धुक्यात आम्ही चाललोय. खूप दुःख, काही काहीच दिसत नाही. बघ व्यायाम करतात बघा काही जाम धुका आहे. काय सांगायचं काय बोलायचं आता काय
अरे पन्नास रुपये आम्ही गेल्यावर मी दिलतो त्यांना.
डायरेक्ट जा दे, चला आला ना, चला आता
भिजलो भिजलो भावा, भिजलो लागला अंगाला लागल्या.
चला
भाऊ गर्दी आहे काय बघी, गर्दी आहे का?
असू दे, चला पाठ का नाही होईल का नाही. दादा हार घ्या, फुल घ्या, ओटी घ्या. दादा हार घ्या, फुल घ्या, ओटी घ्या. नारळ करून आणलं. दादा हार घ्या, फुल घ्या, ओटी घ्या. काय साल्या फुकाट चालला हो तुम्ही. ओटी घ्या रे. वडापाव माळी घंट्याचा वडापाव, स्पेशल वडापाव. रोहित मोड मोड काय रोहित जिंकला रे. आणि रोहित जिंकलाय. लाबू होय लाबूबू. कुठलं रे तुम्ही?
कुठला रे तुम्ही सांगा, कुठला सांग ब्लॉगर आला.
कोळिवली. कोळिवली.
गर्दी आहे का?
लोकांच्या आठ आठ दिवस नवसाना जेवत ते लोकांच्या फुकाट नातेवाईकांच्या.
पोशीर पोशीर
पोशीर
पोशीर कर चल.
पोशीर कर. चप्पल काढतोय. चप्पल जर इथून माझी कुणी नेली तर तुम्हाला वाटेल मी दुसऱ्याही घालून जाईल, मग असं नाही. दुसऱ्याही दलिंद्री कधी घालायची असते, दलिंद्री लागते. इथं जाम चिकट आहे. <laughs> कुठं एवढं ए माझ्या चपली काढत होते.
What is this? Is not possible. चप्पल चपली पायात असते दादा, तिला हात लावायचा असतो. चला काहीच मला नाही वाटत आमचं काय होणार आहे इथं. आम्हाला मुंग्या एवढं चपल्यात. तिकडे दर्शनाला येऊ आम्हाला इकडून लागला आम्ही इकडून कधी वाजून पार त्या तिकडं बारा वाजता नंबर येईल वाटतं. साडेसात वाजले, आठ वाजलं, आठ साडेसहा वाजलं, सात वेळ झाली ना, पंचेचाळीस वाजता झाली. गर्दी बघा.
थंडा कापला ना वाटतं.
नऊ दहा वाजता नंबर येईल वाटतं. लाईन आलतच नाही. तांडा कोण ठेवून गेलाय. मग सात वाजतील, पावणे सात झालं.
लावड्यात थंडा कापला ना वाटतं.
बघितला धबधबा कसलाय. अरे वा झाला पण आलो ते मावशे फिरव काय तू पाटणा कुठे ड्रोन बघा. धावला धावला वाघणीवरून आलाय धावला गावशी. आलाय रे, खर्च खर्च केलाय पोराय पण. नारळ मला वाटलं फुकाट आलाय. आलाय नारळ घेऊन बाई. चला दस रुपये में तुरतुरा.
व्हिडिओ घेतली का?
या काय इथं नाचो व्हिडिओ बघतो आता.
आहे कुठं तू?
मशीनशी गेलाय, मशीनशी तेव्हा भेटल्या माझी मुरबाड आलं. ठंडे ठंडे पानी से पैर धोना चाहिए.
अरे बाहेर हे व्ह्यू बघ असलंय खतरनाक येतंय.
टॉपच रे त्या दुख्यामुळं रे आपापल्याच घाला रे, दलिंद्री लागते. ही बघ आपली पॅरगॉन होती बाबा, तुम्ही बघली असेल. पप्पाची घालून आलोय ती पण चप्पलच नाही राहिली, काय करू सध्या. त्यांना चप्पल कर्जतला त्या भेटत्यात, त्या चपली आवडत नाही.
आता निघलो आम्ही घरी झाला. काय बोलायलाच नाही भेटला, एवढी पब्लिक पासण्या पासतो काय बोलू, किती बोलून बोलू सांगा तुम्ही. यो बघा कसला चढलाय वर टॉपला. काय बोलतो रे, टॉपलाच चढलाय तो डायरेक्ट. घ्या पेढे पेढे, ताजे पेढे, पेढे घ्या दादा पेढे. काय दादा फुकाट घरी जातो खाली आता लाबू बो धने बांगडे धन्या काय घेत होता त्या मागाशी?
काय कम कर, लय लांबून आलोय, लय लांबून आलोय, कर कमी काय.
काय कम काय कम भाई आहे तू?
हा चल जाऊ दे चल.
काय कम? निवेश माली
एकशे ऐंशी बोलतो.
एकशे ऐंशी बोलते आहे.
अरे एकशे ऐंशी ला चल, तुला ओरिजिनल घेऊन देतो चल.
दीडशे द्या.
क्यूट असा या तरी घे मस्त वाजू तरी गणपतीला आम्ही.
ए घेतो चल ओरिजिनल घेऊन.
घे घे बोल बोल
हो द्या ना.
घे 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 तू घे कपरे तुम्ही बसा. अजून धान्या बॅडमिंटन त्या फुगा उडवाचा घे ना अन्या, फुगा उडवाचा.
चल मग
जाऊ दे दे दोन तीन शिवाय दे त्याला.
काय गेला गेला माहित गेला गेला करतो लगे गुगल पे काढतो लगे गेला स्कॅनर घालायला बघ असं गेला गेला गुगल पे गेला लगेच स्कॅन काढला पाचशेला घेऊन आलाय.
गाड्याला काय गाड्या गाड्या दीडशे रुपयाला गाड्या पाचशे लागेल नाही सहाशे साडेसातशे वाला ना तो. अरे शेंगा विंगा
गेला गेला रुपये मजत करू वाईट मी आणतो तो.
गाई शेंगा विंगा घ्यायला लागेल. हे दादा आम्ही चाललो घरी. शेता मस्त लावल्यान. चलो चलो. अरे कुठे आहे गाडी एवढं खाली? आता आम्ही थेट जाऊ कर्जत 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 कर्जत. मग तिथं बघू नाश्त्याचं नियोजन. कर्जतलाच का मग नाश्ता तिथंच करू, नाही तर घाटात बघू काय चांगलं वाटलं तर. पन्नास रुपये मॅगी, त्यात पन्नास रुपयाच्या आम्ही त्या रोहितची तर नेऊन नाही करणार शुक्र. मी बघायला आलो हो सगळे त्यात म्हणून माझं काय नाही. लोगो पण नाही आलं वाटतं कोणतरी. आयला अख्खी वाट लागली रे गाडीची. नाही स्टेअरिंग विरिंग भारी आहे पहिल्याची ना रे. ह्यो पण बंद झालाय तिकडे. काय रे काय घेता? हे बघ थांबलं उशीर आलं.
अरे भाई धुरला आहे का काय?
त्या साईडला जास्त आहे रे तुझा.
कुठं?
चालला आता.
तिकडं जा. अरे खाली हो गाडीत.
आलो आलो बाबा.
आलो आलो. आईच्या गावात. असं तुमचं नाहीतर उपटी पडतील हेल्मेट नाही घातला तर. बघा बाई व्हिडिओ करते इथे. बाप्पा गवत पडतंय. जोशी मामाचा भात पडलाय बघा सगळा भात. आम्ही यावर्षी शेतच नाही लावला. मला माहित होता पाऊस येतो जातो, कधी पण येतो जातो, कधी पण दांगा देतो, उन्हाळी पण पडल. बरा झाला आम्ही लावला नाही बाबा, इकडं नाही पडला. खूप सुंदर असा हा निसर्ग आपल्या बीड गावाचा पाहू शकता. आज काय मोबाईल मध्ये एकदम टॉप दिसतोय आणि पोरी शाळेत चालल्यात. आता चाललो मी घरी, चला बाय बाय, नंतर भेटू आपण कधीतरी.